नमस्कार, Sanskruti या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण हळदीचं लोणचं करणार आहोत. यासाठी मी या ठिकाणी पाव किलो हळद घेतलेली आहे. हळद छान धुवून सुती कापडावरती वाळवून पूर्ण वाळल्यावरती आपण घेणार आहोत. याची सालं आपण काढून घेणार आहोत. हळदीची सालं काढून झाल्यावरती आपण ते बारीक किसून घेणार आहोत. आपण या ठिकाणी बारीक तुकडेसुद्धा करून घेऊ शकतो. मी या ठिकाणी हळद किसून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये मोहरीचं तेल घालणार आहोत. दोन डाव मी या ठिकाणी मोहरीचं तेल घेत आहे. मोहरीचं तेल हे वातरोगासाठी उत्तम असतं. याच्याने लोणच्याला चव देखील छान येते. कुठलंही तेल लोणच्यात वापरताना आधी गरम करून थंड झाल्यावरती ते लोणच्यात घालावं. आता यामध्ये मी एक चमचा मेथी पूड घालत आहे. तेल खूप जास्त गरम असताना मेथी पावडर घालू नये, नाहीतर त्याला करपल्याचा वास येतो. थोडं कोमटसर असताना याच्यात मेथी पावडर घातली आहे. आता हे थंड होण्यासाठी आपण बाजूला ठेवूयात. किसलेल्या हळदीमध्ये एक चमचा हिंग घालत आहे. एक चमचा तिखट या ठिकाणी मी घालत आहे. दोन चमचे मीठ मी या ठिकाणी घालत आहे. चमचा मी मोठा घेतलेला आहे. मोहरीच्या डाळीची पावडर मी करून ठेवलेली आहे, ती मी या ठिकाणी दोन चमचे घालत आहे. मोहरीची डाळ भाजून घ्यायची आणि मग त्याची पूड करून ठेवायची. मोहरीची डाळ नसेल तर आपण काळी मोहरीसुद्धा वापरू शकतो. आता हे मिश्रण छानपैकी एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये दोन लिंबांचा रस मी घालणार आहे. मोहरीचं तेल आपण गरम केलेलं यामध्ये मी घालत आहे. आता हे आपण छानपैकी एकजीव करून घेणार आहोत.
आपलं लोणचं तयार आहे. काचेच्या बरणीमध्ये काढून घेऊन त्याच्यावरती आणखीन मोहरीचं तेल मी घालत आहे. मोहरीचं तेल पुन्हा गरम करून थंड झाल्यावरती मी वरून घालत आहे. या तेलाने तवंगही छान येतो आणि लोणचं टिकायलाही मदत होते. हे लोणचं तुम्ही नक्की करून बघा आणि आवडलं तर मला नक्की कळवा. धन्यवाद.